नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे बुद्धीच्या खेळामध्ये. तर मंडळी बघा, आजच्या या खेळामध्ये आपण काही पेनांच्या मदतीने एक रचना तयार केलेली आहे आणि या रचनेमध्ये तुम्हाला समान आकाराचे 5 चौरस पाहायला भेटतील बघा. तर आजच्या खेळामध्ये आपल्याला या 5 चौरसाचे 4 चौरस तयार करायचे आहेत बघा, आणि ते सुद्धा समान आकाराचे असले पाहिजेत. आता हे चौरस तयार करत असताना या आकृतीमधले किंवा या रचनेमधले केवळ 2 पेन आपल्याला उचलून कोणत्याही दुसऱ्या 2 ठिकाणी ठेवायचेत आणि या आकृतीमधले 5 चौरसाचे 4 समान आकाराचे चौरस आपल्याला तयार करून दाखवायचेत. तर बघा, हा खेळ खेळण्यासाठी आपल्या शाळेतील विद्यार्थी इथं रांगेमध्ये सर्वजण उत्सुकतेने उभा आहेत. तर बघू यांच्यापैकी कोण हे आव्हान पूर्ण करतंय आणि या 5 चौरसाचे 4 चौरस तयार करून दाखवतंय. समजलं सर्वांना? या 5 चौरसाचे आपल्याला 4 चौरस तयार करायचे, ते सुद्धा समान आकाराचे, आणि यामधले कोणतेही 2 पेन आपल्याला उचलून दुसऱ्या ठिकाणी ठेवायचे. तर चल राधा, सर्वात पहिल्यांदा कोण आली? राधा. चल बरं. बघा, राधाने एक पेन उचलला आणि दुसरा पेन सुद्धा उचलला. किती चौरस तयार झाले राधा?
4.
4. पण पेन किती शिल्लक राहिले?
1.
एक राहिला का 3 राहिले?
3.
3 राहिले. पेन आपल्याला एक सुद्धा शिल्लक ठेवायचा नाही. काही हरकत नाही, छान प्रयत्न होता. तर बघा, आता यानंतर कोण आली? क्षितिजा. आता क्षितिजा बघू काय करतीये. क्षितिजाने एक पेन उचलला आणि आता दुसरा पेन बघू आपण क्षितिजा कुठं ठेवतीये. बर बघा, दुसरा पेन सुद्धा क्षितिजानं उचललाय. किती चौरस तयार झाले बरं क्षितिजा?
4.
4. पण पेन काय झाले ते शिल्लक राहिले आहे का नाही? तर आपल्याला पेन शिल्लक राहून द्यायचे नाही. काय हरकत नाही, छान प्रयत्न होता क्षितिजाचा सुद्धा. पहिल्यासारखी आकृती तयार करून ठेव क्षितिजा. यानंतर बघा, आता पुढची विद्यार्थिनी आहे संस्कृती. तर संस्कृती बघू आता आपण काय करतीये. संस्कृतीने एक पेन उचलला, कुठं ठेवतीये बघू आपण आता संस्कृती तो पेन. संस्कृतीने दुसरा पेन सुद्धा उचलला. किती चौरस तयार झाले बरं संस्कृती?
5.
5च तयार झालेत. काही हरकत नाही, छान प्रयत्न होता. पुढची विद्यार्थिनी आहे बघा आता रुपाली. आता रुपाली बघू आपण काय करते, कोणते पेन उचलते आणि कुठं ठेवतीये. तर रुपाली आपल्याला केवळ 4 चौरस तयार करायचे आहेत, फक्त 2च पेन काय करायचे आहेत आपल्याला उचलून दुसऱ्या ठिकाणी ठेवायचे आहेत. रुपालीने एक पेन उचलला दुसरा पेनसुद्धा रुपालीनं उचलला. बघा, रुपालीने चार चौरस तयार केलेत, पण काय झालं रुपाली?
इथं दोन पेन उरले.
दोन पेन शिल्लक राहिलेत. पेन आपले शिल्लक राहायला नाहीत पाहिजेत. बघा मित्रांनो, खूप सोपा खेळ आहे हा, पण हे जे विद्यार्थी आहेत हे या खेळामध्ये सध्या नवीन आहेत, त्यामुळं त्यांना कदाचित थोडासा वेळ लागतोय, काय हरकत नाही. यानंतर पुढची विद्यार्थिनी आहे भाग्यश्री. आता भाग्यश्री बघू काय करते, कोणते दोन पेन उचलते आणि कुठे ठेवते आपण पाहू. आता भाग्यश्रीने एक पेन उचलला, बर हां, दुसरा पेनसुद्धा उचलला. दोनच पेन उचलायचे होते. कुठं झालेत का रे भाग्यश्री चार चौरस तयार झालेत का?
चार चौरस तयार झाले, पेन.
पण पेन उरलेत आहे का नाही? बरं, काही हरकत नाही, छान प्रयत्न होता. पहिल्यासारखी आकृती तयार करून ठेव. बघा, आता पुढची विद्यार्थिनी आहे रितिका. तर रितिका बघू आपण आता कशा प्रकारे या आकृतीची रचना बदल करून चार चौरस तयार करते. रितिकाने एक पेन उचलला, रितिकाने दुसरा पेन सुद्धा उचललाय. झालेत का रितिका चार चौरस तयार?
नाही.
नाही झाले. बघा, रितिकाने सुद्धा छान प्रयत्न केलाय, काही हरकत नाही. पुढची विद्यार्थिनी आता अनुजा. तर अनुजा बघू आपण आता कशा प्रकारे या आकृतीची रचना बदलते. तर बघा, अनुजाने दोन पेन उचललेत, अनुजाने दोन्ही पेन मध्ये मांडलेत. तर अनुजा, तुझे मध्ये पेन मांडलेस ते पेन शिल्लक आहेत आहे का नाही? ते आकृतीचा भाग आहेत का?
नाही.
नाही, तसे पेन शिल्लक आपले राहायला नाहीत पाहिजेत. बघा, छान प्रयत्न होता अनुजाचा. अनुजाने थोडासा वेगळं करण्याचा प्रयत्न केला, काय हरकत नाही. पहिल्यासारखी आकृती तयार करून ठेवा. यानंतर बघा, आता पुढचा विद्यार्थी आहे सोहम. आता सोहम बघू काय करतोय. सोहमने दोन पेन उचलले, दोनच पेन उचलायचे सोहम आपल्याला. झालेत का चार चौरस तयार?
नाही.
चार चौरस तयार झालेत, पण पेन इथं शिल्लक राहिलेत. काय हरकत नाही, छान प्रयत्न होता. पहिल्यासारखी आकृती तयार करून ठेव. बघा, आता पुढचा विद्यार्थी आहे सोहम. सोहम बघू आपण पुन्हा काय करतोय. सोहम, कोणते बी दोन पेन उचलायचेत बरं का, आणि पाच चौरसाचे चार समान आकाराचे चौरस तयार करायचे. चल जरा विचार कर, डोकं लाव जरा. एक पेन उचलला सोहमने, दुसरा पेन पण उचलला. किती चौरस झाले सोहम?
5.
पाचच झाले, आपल्याला चार करायचे होते. बरं जाऊ दे, काय हरकत नाही, छान प्रयत्न होता. तर बघा, यानंतर आलाय आता विवेक. विवेक बघू आपण आता काय करतोय. विवेकने एक पेन उचलला, बर, दुसरा पेनसुद्धा विवेकनं उचलला. तर विवेकचे इथं 4 चौरस तयार झालेत, पण काय झाले विवेक?
एक पेन शिल्लक राहिला.
एक नाही, 3 पेन शिल्लक राहिलेत. किती?
3.
3 पेन शिल्लक राहिलेत. बरं, छान, काही हरकत नाही, चांगला प्रयत्न होता. यानंतर बघा आता पुढचा विद्यार्थी आहे यशपाल. यशपाल बघू आपण आता कोणते 2 पेन उचलतोय आणि कोणत्या ठिकाणी ठेवतोय. यशपालने एक पेन उचललाय, दुसरा पेन सुद्धा उचललाय. 4 चौरस तयार झालेत, मात्र इथं 3 पेन यशपालचे शिल्लक राहिलेत. काही हरकत नाही, छान प्रयत्न होता यशपाल, पहिल्यासारखी आकृती तयार करून ठेव. आता यानंतर बघा पुढची आणि शेवटची विद्यार्थिनी आहे ऋतुजा. आता ऋतुजा बघू आपण कोणते 2 पेन उचलते आणि कुठं ठेवते. तर ऋतुजाने एक पेन उचलला आणि दुसरा पेन सुद्धा ऋतुजाने उचलला. ऋतुजाने 4 चौरस तयार केलेत, मात्र 2 पेन शिल्लक राहिलेत.
राहील.
तर ऋतुजाला सुद्धा हे कोडं जमलं नाही. तर बघा सर्व विद्यार्थी इथं झालेत. अजून कुणाला प्रयत्न करून बघायचा का रे तुमच्यापैकी? कुणाला एखाद्याला बघायचं आहे? बरं, चालतंय. आता हे कोडं मी तुम्हाला सोडून दाखवतो हा, कसं करायचं तर. चालतंय.
हो.
तर मंडळी बघा या आकृतीमधले कोणतेही 2 पेन हलवून मी काय करणार आहे आता या 5 चौरसाचे 4 चौरस तयार करणार आहे. आता हे पेन बघा कोणते उचलतोय मी. हा एक पेन उचलला आणि हा दुसरा पेन उचलला आणि बघा इथं एक ठेवला आणि इथे एक ठेवला. तर बघा इथं 1, 2, 3 आणि 4, 4 समान आकाराचे चौरस काय झाले तर तयार झाले. तर मंडळी हा बुद्धीचा खेळ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा खेळ जर आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा खेळ शेअर करा, जेणेकरून अशा प्रकारच्या खेळांची त्यांना सवय लागेल. आणि अशाच प्रकारचे नवनवीन बुद्धीचे खेळ पाहण्यासाठी आजच आपलं Marathi Shala हे चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका खेळासोबत, तोपर्यंत धन्यवाद.